पण गोरा दिला.
करून टाकला त्यांनी.
दादा मान्य आहे ना?
हो.
हा, मिरची जळली तरी मिरची दिली आणि गोरा बी दिला.
हा, बरोबर.
दिला घरी सुखी राहा विकास दादा, खुश राहो.
सुखी राहा. चलो.
द्या मोजा, पैसे मोजा.
मुकरदम पाहून घ्या.
त्याच्यात माल आहे असं वाटलं होतं, पण माल नाही, मिरची आहे.
मिरची त्यामध्ये.
ठीक आहे, दिला. दादा तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा. बापाचं नाव नाही का?
रेवा राठोड.
हा, विकास देवा राठोड.
विकास रेवा राठोड. शंभरला दिलाय.
हा, असं धर गोरा.
अठरा हजार शंभर.
या दादा मालक, याच्यात काय माल आहे का?
नका, चला जाऊ द्या.
मी सांगितलं तसं करा, मी सांगितलं तसं करा.
दादा सर्वांचं म्हणणं आहे अठराला करा.
हा, मी सांगितलं.
बरं अठरा शंभर दे फक्त. तुम्हाला माणूस आहे.
चला, मारा, जाऊ द्या, चला, जाऊ, जाऊ द्या.
हा! एकवीस हजार.
एकवीस हजार वा.
दादा सतरा पाचशेला मागितला आणि एकोणावीस पाचशे सांगितले.
सतरा हजार पाचशेला.
बरं एकोणावीस.
बरोबर.
सेठ अठरा का हो, अठराला देऊन टाका गोरा. घ्या.
नाही हो,
अरे घ्या हो,
दादा अठरा केलेले.
अठरा हजार रुपये दिलेले.
घ्या तुम्ही गोरा गोर घ्या.
नाही ना,
अरे घ्या तुम्ही, घ्या.
घ्या हो, करा व्यवहार करा.
वीस.
अरे लेमन बोला फिर शेठ बोलते, बोला लेमन तुम्ही, शेठ तुम्ही बोला फिर.
हर हर महादेव. शांत हो.
बोला बोला बोला.
आहे का अजून काही?
या वासराचा व्यवहार आहे.
बरोबर.
काय झालं बाबा? चरण पेट्रोल पंपचे आहे हे.
त्यांचा त्यांच्या विचार बी घेतला नाही अजून, शेतकऱ्याचा विचार बी घेतला
यांचा पेट्रोल पंप आहे चरण.
हो.
बरं साडे एकोणावीस ला.
आज नाही म्हणून राहिले शेतकरी घेणार.
बरं किती घेता?
त्यांचं म्हणणं आहे सोळाला घ्या, पण मी सांगून दिलंय.
माझं म्हणणं आहे साडे एकोणावीस ला घ्या.
हा, नाही ना,
बरं साडे एकोणावीस बी घेऊ नका. बोला.
ते सतराला द्या. ते तो काय बी म्हणतो आता म- घेणार, पण जाऊन द्या. म्या.
सतरा हजाराला मागताय.
सतरा हजाराला मागताय ते.
दोन हप्ते झाले साडे सतराला गेले.
बरोबर.
दोन हप्ते झाले का सतराला मागताय आणि हजार भाडं साडे अठराला पडलेला आहे.
सतराला मागू राहिले ते. बरोबर.
वीस. चला चला चला, नोट द्या नोट द्या नोट द्या. कोणते आले? हाँ है वो भी नोट है. हाँ वो भी यही है, यही है वो भी. एक लाख पाच हजार नाही.
बरं ठीक आहे. हे फक्त शब्दाला किंमत आहे. शहाऐंशी हजार रुपयाला बैल मागत होते, हजार रुपये वाढवा करून हे सत्याऐंशी ला बैल दिलेले.
बरोबर.
दादा पुढे या, पुढे या दादा, पुढे या.
सत्याऐंशी हजाराला दिलेले ते.
असं समजा दोन हजार मी खाल्ले. दोन मिनिटं दोन मिनिटं धावा इकडं. दोन बा
अहो तुम्ही घेऊ नका, मी देत नाही तुम्हाला, घाबरू नका ना.
मी मी काय काय हो, मी कधी देणार थोडी आहे मी.
मी देत नाही ना, मी देत नाही. तुम्ही हे बा, जो कमी मागतो तोच घेतो. फक्त बैल आहे ना, बैल तोड्यासाठी तिकडे जाऊ नका देऊ. उभे ऐकतोय, जो घेणार आहे तो ऐकतोय. तुमची नोट गेली, बैल जाणार आहे.
बरं ठीक आहे, दोन मिनिटं दोन मिनिटं.
हे फक्त तुम्ही असं म्हणा पुढे रे, बैल वडा पुढे, कोणा बैल पुढे.
हा
हा मग काय रिकामा बोलून काही फायदा नाहीये. मी पंच्याण्णव हजार रुपये.
त्या कसं आहे, सासरवाच्या पोऱ्या, त्याने मला काही बोलता नाही.
बरं थोडस अजून बोला.
अरे हा ना मग ते ना मी दादा खरं परवडणार आहे ना, आपण बैल दिले असते. तुम्हाला असं वाटतंय बा?
मी काय म्हणतो ते जाऊ दे बाकीचं, नुसतं बोलण्यात महत्व नाही, पण हे लाखाच्या वर शेडी बोलणार बैल आहे बरं.
हा हो, आज फक्त बाजार नाही म्हणून बैल भेटताय तुम्हाला.
बाजार गांडू आहे लाखाच्या
आज करा ना मनीषा, फक्त तुमले ओळखा, तुम्ही फक्त ओळखा आणि तुमले बैल हो त्या मी काय म्हणणार त्या का एक पाचले बी लेणार आहेत.
मजाक ना विषय नाही काही, मजाक ना विषय नाही तो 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 भाऊ नाही म्हणणार ना मग तर काय करी म्हणत होते.
हा पंच्याऐंशी केले त्यांनी.
पंच्याऐंशी केले ना.
दादा तुम्हाला असं वाटतंय?
पंच्याऐंशी हजारला बैल दिले. ताप मारा फक्त, ताप मारा तुम्ही ताप मारा.
नाही देत, नाही देत, नाही देत. अरे नाही रे, अरे टोकन खोराटके माग रे.
अरे जाऊ द्या,
नाही नाही, पंच्याऐंशी लाख शहाऐंशी तुमले बैलांची क्वालिटी बघा, बैलांची क्वालिटी बघा.
नाही म्हणून नांदत नाही.
एक पहलवान साथ घ्या,
हा दोन मिनिटं, दोन मिनिटं दावा लाडू भाऊ.
घाबरू नका, अरे घाबरू नका, ठेवा तुम्हाला पटलं तर हो म्हणा. हा
पहलवान साथ घ्या.
दादा तुमचे पंच्याण्णव येत नाही त्यांना ऐक.
हा बोला. त्या राहणार येस ना, नाते घेत त्या.
असं आहे का?
हा
दादा पुढे या.
नाही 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 देत आपण पंच्याऐंशी लाख शहाऐंशी ला.
नाही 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 म्हणणार बट बी नाही म्हणणार तो, पण मी सांगा त्याला तर
हा मला सांगा
पंच्याण्णव सांगता, साडेपाच
पंच्याण्णव सांगताय.
बैला दे का
व्यवहार करायचा आहे आपल्याला.
पहिले देखा.
खरोखर शहाऐंशी सत्याऐंशी बरं मागे ना, खोटं नाही होणार आटे.
जोडी बी ना एक नंबर.
हा आणि ते बी तेच ना बा, तेच ना, जेवढा असतील तेवढा पैसा रे सुद्धा आपण दोन दिवस गॅरंटी करू द्या ना. सुकली सुकली नाही इथं, खरोखर मागणारे घेणारे
सर का मंडळी
हा
फक्त माझ्यामुळे बैल
बैल दिसू द्या.
पहलवान पहलवान आले आपल्या दावणीला.
तुम्हाला देतोय. चला आता दादा काही म्हणलो पण दादाला वाटतंय बा जास्त.
हे बैल आहे लाडू भाऊ, हे बैल ऐंशी हजारला मागून आले. वाटलं का पेढा म्हणून थोडी नोट खाणार आहे. काय झालं शेठ?
मी पंच्याण्णव हजार सांगितले त्यांना,
पंच्याण्णव त्यांनी कितीला मागितले?
ऐंशी हजार म्हणताय ते.
बोलू का?
बोला तुमच्या शब्दाला माने सेठ.
बोलल्याने होणार आहे, न बोलल्याने. थांबा थोडस, तुम्ही कदा कुतार राहा, थांबा थोडस.
द्या नोट द्या ना,
तुम्ही फक्त बोला, फक्त छाती धकधक करू देऊ नका. नोट द्या, तुम्हाला पटलं तर घ्या.
असं
पहिले माल नाही घ्यायची, पहिले याला घ्यायची.
हा द्या त्यांच्या हातात.
सांगितलं मी शेवट.
अरे तुम्ही द्या हो, तुमच्या शब्दाला देतो, तुम्ही नोट द्या.
तुम्ही नोट तर द्या सेठ आले ना, तुम्ही नोट द्या,
बरोबर.
छोटी शेट किती सांगितले?
पंच्याण्णव
द्या नोट.
पंच्याण्णव हजार रुपये सांगितले.
नोट द्या.
नोट द्या ना दादा.
बरं तुमची बुक आहे तोपर्यंत मागून घ्या, आम्हाला पटलं आम्ही देऊ, तुम्हाला पटलं तुम्ही
बरं,
अण्णा
घ्या.
गावरान पेढा आहे.
आणि गरीब आहे एकदम, गरीब आहे, गरीब.
बरोबर. पंचवीस हजारला व्यवहार झाले मित्रांनो. गावरान पेढा आहे.
द्या पैसे द्या.
चले सर्व
या हो इकडं पुढं.
त्यांचे पैसे घे, युट्यूबला घ्या, ते नाव घ्या.
हा या तुम्ही इकडे
चला या इकडे या.
या. नाव सांग.
चला बोला, दहाची नोट कोणाची आहे?
गावरान बैल दिलेला आहे मित्रांनो. कसा झाला सेट व्यवहार?
हा व्यवहार झाला पंचवीस हजार रुपयाचा.
पंचवीस हजाराला घेणार तुम्ही ते आता?
हा नाव सांगा तुमचं.
नाव काय आपल्याला?
काय
कुठले राहणार आपण?
कळंकी
बरोबर.
रेल्वे तिकीट
पंचवीस हजाराला व्यवहार केलेला आहे.
हा
गावरान बैल आहे, फुल का कामाला चालू आहे.
हो, आता पेरणीचा टाइम आहे, आज दणदणीत गावरान बैलच जातील.
बरोबर. हो बरोबर
खरेदी करा.
गावरान मोरण एकदम.
माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी आणि खरेदी करा.
बरोबर.
पंचवीस हजार मी सांगितलं होतं ना, व्यवहार होती तोपर्यंत व्यवहार करायचा म्हटलं.
शंभर टक्का झाला व्यवहार.
दिला चोवीस ला दिला, फक्त चोवीस ला तो बी व्यवहार येतो, लगेच व्यवहार करतो तो बी.
तिकडे बी व्यवहार होईल आता. लगेच व्यवहार होणार आहे चोवीस हजाराला.
हे करून द्या तुम्ही पहिले. या बैल
हे सरक, एक शब्द बोला, सरक, एक शब्द बोला फक्त, जाऊ द्या बाकीचा विषय.
किती मागताय शेडे?
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे इकडं. बोला एक शब्द.
द्या तुम्ही.
जवळ आलेला आहे,
जवळ व्यवहार एकदम.
जवळ आलेला या शेट इकडे या, या शेट इकडं.
या इकडे या.
बोला एक शब्द पटकशी.
बर
व्यवहार झाला पाहिजे तिकडचा.
एक शब्द सांगा, तुमचं नाव सांगा.
बर. अहो सांगा ना काय तुम्हाला.
बोला बोला.
मनोज मनोज शेषराव निकम, गावाली, तालुका कन्नड येथीतून आलेले.
निकम कन्नड. हो,
बरं, ये दाजी आहे,
आणि व्यवहार दादांकडून होते.
असं आहे का? हे दाजींचे
दाजींचं नाव घ्या.
सांगा.
मला नाव काय सांगता? नाही हो, सांगा
सांगा सांगा, ओळख राहील.
सांगा सांगा दादा.
त्यातले चेहऱ्यावर वैयक्तिक नावावर का?
धनराज चव्हाण, धनराज चव्हाण.
हा
असं आहे का?
हो साबळे हो. बर,
आता राहता घ्या.
हे त्यांनाही पंच्याण्णव हजार बोललो. एक पाच आणि एक दहा सांगायचे. तुम्हाला बी पंच्याण्णव हजार रुपयाला बैल द्यायचे मनापासून.
कुठले दादा ते कुठले?
हे गवाली.
गवालीचे आहेत काय?
हा, नाव सांगा दादा, तुमचं नाव सांगा.
बरोबर. किती मागताय सीट रे?
ऐंशी ला मागितलं.
दादा तुम्ही नाव सांगा.
येणार कोण आहे? तुम्ही घेताय का? तुम्ही तुम्ही त्यांचे कोण आहे?
तुम्ही घेताय का?
वीस मध्ये पण कमी जास्त होईल.
सतरा, बावीस, वीस अशा किमतीच्या भावाने या ठिकाणी आदत वासर आहेत मित्रांनो.
आदत आहे.
कोणाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
लागणार असतील तर संपर्क आपण अवश्य करू शकता.
बरोबर. तर शेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगून द्या.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी. कसेही बैल खरेदी करायचे असतील, टॉपच्या टॉप, हलक्यातले हलके खरेदी करायचे असेल तर संपर्क करा, शंभर टक्के द्यायचा प्रयत्न करू.
हो, हे पण आदत आहे दोघी.
धन्यवाद.
हे हे सतरा हजार
सतरा हजारचा आहे फक्त.
सतरा हजारला एक या.
आणि हे इकडचं
हा बाजूचा
याचे बावीस,
बावीस, याचे याचे सतरा हजार.
हे बावीस हजार फायनल. फायनल बावीस हजार, सतरा हजार फायनल.
हो, आणि या बाजूचा
आणि हा
याचे फायनल वीस. व्यवहारात अजून
फायनल वीस.
फायनल वीस हजार
कमी जास्त होईल.
हो,
कमी.
दोन दिवसात काम होणार आहे, अर्ध्या दिवसात होतं खिलार म्हटल्यावर.
बरोबर.
आता हे आदत कळवळू, हे आदत तुम्हाला पाहायला दिसतोय समोर, तीसला आहे आपण.
हो हो हा तीसला द्यायचा आपल्याला.
तीसला आहे. पूर्ण हरिण आहे त्याचा एकदम कपाळ त्याची एकदम शेप एकदम कमी आहे आणि वासरू फुल करंट आहे
पुरी हरिणी एकदम सिंग वगैरे पण आणि बरोबर.
ते मध्ये आणि ते
वासरू.
फुल.
फुल. हा
खिल्लारमध्ये सर्वात भारी खिल्लार जात कोणती असते बरं?
खिल्लार मध्ये सर्वच जाती खिल्लारचे. खिलार म्हटल्यावर तर टॉपच आहे.
टॉपच असतात.
हा, काजळी खिलार, भरपूर खिलार आहेत
हो,
हम्म लई
त्याच्यात. पण
पण कामाला बी करंट आणि प्रत्येक गोष्टीमध्ये एकदम पॉवरफुल जोडी कोणती असते खिल्लारमध्ये?
खिल्लार मध्ये आता खिल्लार म्हटल्यावर पॉवर फुलच असते सगळे.
आता म्हैसूर असते, मद्रास असते, बाकी तुम्ही हे सांगितली जात असते, भरपूर असते, पण हे कामाचे असतात का हे बाकी?
हा, कामाची बैल गावरान खिलारच्या खाली सगळे.
गावरान खिल्लार असतात, बाकी मग शर्यतीला एक म्हैसूर वगैरे असतात ते.
हा, सगळे
बरोबर.
हे हरिण.
हरिणी
सलगरी खिलार म्हणता याला.
हम्म
सलगरी खिल्लार.
हा, हे बालपणापासून कशी असतात,
खलगरी. बर.
बरोबर.
बाल कशी म्हणता यांना.
हम्म
तर ब्लॅक चाळीस देऊन
चाळीसला देऊन द्यायचं आहे आपण
किती दात आहे
टाकायचं आपल्याला.
हाकलून.
दाताला? दाताला
दाताला चौसा, चार दाती.
चार दाते.
चौसा आहे का?
हा,
चार दाती.
हो.
इकडे हे बघा, हरी मला पाहायला दिसते ही साठ हजारची जोड आहे, पूर्ण
आता गावरान आहे. साठ हजारची
ही साठ हजार.
कामाला हाकलून द्यायची. प्युअर गावरान पेढा आहे.
फुल गॅरंटी एकदम. साठ हजार रुपये किंमत आहे, अजून होईल व्यवहारामध्ये कमी जास्त.
हा, पूर्ण कामाला हाकलून घ्यायची आणि पैसे द्यायचे यांचे, हाकलून पैसे द्यायचे.
बरोबर. ओके.
आलं लई भारी दिसतोय.
हो,
पस्तीस
पण फायनल तीसला देऊन द्यायचं आहे.
तीसला देऊन टाकायचं
तीसला देऊन टाकायचं.
हो,
आपल्याला.
हे दोघांपैकी कुठला बी घ्या, तीस हजार.
तीस हजाराला साठला जोड आहे,
तीस हजारला. हो,
बरं,
कोणताही घे तीसला. आणि व्यवहारात अजून कमी जास्त होईल शंभर टक्के.
कमी जास्त होऊन जाईल. समोर गिऱ्हाईक आला तर.
बरोबर.
आता सलग त्यांचे सगळ्याच मैदानामध्ये गुलाले, सेम त्याची कॉपी, पूर्ण राजा दिसतो
सेम कॉपी एकदम. बरोबर.
आणि
आणि तसाच करंट आहे.
आदत आहे ना हे बी?
आदत आहे, आदत आहे, आदत.
आदत आहे, आदत.
काय
दोघी आदत
तो
याची?
वासर.
वर्षभराचा वासरू आहे फक्त, एक वर्षाचा वासरू आहे.
एक वर्षाचा.
हो,
बरं, या तीस हजारला देऊन
तीस हजार रुपयाला,
फक्त तीस हजाराला द्यायचं
टाकायचं आहे.
तीस हजार रुपयाला द्यायचा आहे.
आपल्याला.
बर.
बरोबर. कसं आहे दाताला मग?
दाताला आदत आहे, चौदा महिन्याचा आहे.
दाताला आदत आहे अजून हा.
चौदा महिन्यात.
चौदा महिन्याचा आहे मित्रांनो.
आणि तुम्हाला आता गाडी पळते राजा सम्राटची,
हो, असं आहे का?
बरं.
ती राजा सम्राटची गाडी पुरी राजाची का कॉपी बघा.
फुल.